या ठिकाणी काल मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा नऊ महिन्यापूर्वी आपल्या भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या ठिकाणी पुतळ्याचं अनावरण झालं आणि तो पुतळा काल या ठिकाणी पडलेल्या अवस्थेत आम्ही सर्वांनी पाहिला. अतिशय मनाला वेदना देणारी ही बातमी या ठिकाणी आमच्यापर्यंत पोहोचली. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी गड किल्ले बांधलेले आहेत समुद्रामध्ये, चारशे चारशे वर्ष झाली, मात्र एकही गड किल्ल्याची अजून भिंत कधी कोसळली नाही. आणि अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी पडल्यानंतर ही आमच्या कानावरती गोष्ट आल्यानंतर आम्हाला खूप या ठिकाणी दुःख झालं, वेदना झाल्या. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचंच नव्हे तर भारताचं आराध्य दैवत आहे आणि ही झालेली गोष्ट याची खंत व्यक्त करण्यासाठी आज आम्ही उंबर्डेवासीय मुस्लिम समाज आहे, हिंदू समाज बांधव आहेत, बौद्ध समाज बांधव आहेत, दलित समाज आहे, असे आम्ही सर्व या ठिकाणी आम्ही इथे भारतवासीय म्हणून इथे जमलेलो आहोत. आणि या महाराष्ट्रामध्ये ज्या काही घटना घडत आहेत वारंवार, याचं या ठिकाणी आम्ही एक निषेध म्हणा किंवा त्याची खंत व्यक्त करण्यासाठी आज इथे आम्ही जमलेलो आहोत. चिमुकलीवरती होणारा अत्याचार असेल, महिलांवरती होणारे बलात्कार असतील, आज महाराष्ट्र पूर्णपणे असुरक्षित आहे. जातीय तेढ, जातीय तणाव या ठिकाणी निर्माण केला जात आहे. विशाळगड सारखी सुद्धा घटना आपण या ठिकाणी पाहिली आणि महिलांवरती होणारे अत्याचार पाहिले. महाराजांचा पुतळा या ठिकाणी सुरक्षित या ठिकाणी राहू शकला नाही. या महाराष्ट्रामध्ये आमची सर्वधर्मीय म्हणून आम्ही या ठिकाणी विनंती करीत आहोत की महिलांची सुरक्षा ही झाली पाहिजे, माता बहिणींची सुरक्षा झाली पाहिजे. त्याच पद्धतीनं जे महाराजांचे पुतळे आहेत या ठिकाणी, महापुरुषांचे जे पुतळे आहेत याचं सुद्धा चांगल्या प्रकारे संरक्षण या महाराष्ट्र शासनाच्या वतीनं झालं पाहिजे. जिथे जिथे असे पुतळे आहेत, महाराजांचे असतील या महापुरुषे महापुरुषांचे असतील, याचं सरकारतर्फे ऑडिट होऊन त्याची चांगली सुरक्षा शासनाच्या वतीनं या ठिकाणी केली पाहिजे. त्याचबरोबर काही दिवसापूर्वी आमचे मोहम्मद पैगंबर जे आमचे आखरी नबी आहेत त्यांच्यावरती सुद्धा एक टिप्पणी करण्यात आली, अशोभनीय असं वक्तव्य या ठिकाणी करण्यात आलं, त्याचा सुद्धा आम्ही मुस्लिम समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. नक्कीच आमचे मोहम्मद पैगंबर यांनी सुद्धा जगाला शांतीचा असा संदेश दिलेला आहे आणि प्रेमाने या ठिकाणी आपण जग जिंकू शकतो, सत्याच्या मार्गावर चाललं पाहिजे असं मोहम्मद पैगंबर यांची शिकवण आमच्या संपूर्ण समाजाला राहिलेली आहे. आणि मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल सुद्धा काही अशी टिप्पणी केल्यानंतर मुस्लिम समाजाच्या भावना सुद्धा या ठिकाणी दुखावल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे आम्ही सर्व समाज बांधव म्हणून आज या ठिकाणी आम्ही जमून या सर्व गोष्टींचा निषेधही करतोय आणि सद्भावना आम्ही व्यक्त करतोय की या महाराष्ट्रामध्ये शांतता प्रस्थापित व्हावी, सर्व समाज सलोख्याने राहावा, हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, त्याच विचाराने या ठिकाणी पुढे जावा आणि सर्वांची सुरक्षा पुरवणं हे शासनाची जबाबदारी आहे. त्याच पद्धतीने शासनाने सुद्धा सर्वांची जबाबदारी आपली पार पाडली पाहिजे, सर्वांना सुरक्षा दिली पाहिजे. जे पुतळे आहेत, गड किल्ले आहेत, याचं संवर्धन झालं पाहिजे आणि जातीय सलोखा अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी ठेवण्यात सरकारने प्रयत्न केला पाहिजे, असं आमचं या ठिकाणी प्रामाणिक मत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.